ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन देम नाही करतील काय.
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा, मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इथले सकट्याळ.
Family.com.
सेवक, सेवक, सेवक.
काय झालं ओरडायला?
तू सेवक आहेस का? मग मी सेवक म्हणून हाक मारली असताना तू का बाहेर आलीस? बरं, आता आलीच आहेस तर माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. सेवक कुठे गेलाय?
बाजारात गेलाय.
हा, मगाशीच तो बाजारातनं जाऊन घरी आला ना?
तेव्हा तो भाजी आणायला गेला होता.
ओ, मग आता काय आणायला गेलाय?
तो आता आईंच्या खास कामासाठी बाजारात गेलाय.
आईच्या खास कामासाठी? कसलं खास काम?
सध्या आई घरी बसून कंटाळले आहे.
सध्या कमाल आहे आईची. बाबा असताना आई कधी कंटाळायची नाही. तेव्हाही आईला काही काम नसायचंच, बाबाच घरातली सगळी कामं करायचे.
किती भाग्यवान होत्या ना आई, त्यांना तसा नवरा मिळाला.
आणि किती दुर्दैवी माझे बाबा, त्यांना ही अशी बाई, आपलं आई बायको मिळाली.
हा? पण बाबांचं आईंवर खूप प्रेम होतं.
प्रेम, <laughs> कसलं प्रेम! आणि प्रेम करण्यापासून बाबांपाशी दुसरा कुठचा पर्यायच नव्हता ना. आईचं हे असं थोर व्यक्तिमत्व.
अच्छा, म्हणजे तेव्हा पण आईंचं असं थोर व्यक्तिमत्व होतं.
तेव्हा, अगं तेव्हा तर तुला सांगतो की ते थोर व्यक्तिमत्व बघून बाबाच काय, नाक्यावरच्या व्यायामशाळेतले थोर थोर पैलवान सुद्धा आईला पाहून चळाचळा कापायचे.
चल काहीतरी काय, पण मग ती घरात एवढी गिफ्ट पडली आहेत ती ती बाबांनी प्रेम होतं म्हणूनच आणली की नाही?
हो, अगं कसलं प्रेम, कसले गिफ्ट. हप्ता होता तो हप्ता, अंडर the table देतात तो.
हप्ता कसला?
हो, अगं म्हणजे संरक्षणासाठी प्रोटेक्शन मनी, संरक्षण निधी.
कुणापासून संरक्षण?
आणखीन कोणापासनं? थोर व्यक्तिमत्वापासनं. म्हणजे भांडण झालं ना की ती गिफ्ट कामाला यायची ना आईच्या.
भांडणाचा आणि गिफ्टचा काय संबंध?
तेही सांगतो, हिला सगळ्यांना समजावून सांगायला लागतं. अगं भांडणं झाली ना की आईला त्या गिफ्ट बाबांवर फेकून मारायला कामाला यायच्या ना.
शी, मला का नाही सुचलं हे आधी?
हे बघ, आता फ्लॅशबॅक आपण कट करूया.
हा,
हा, वर्तमानात येऊया. मला सांग, सेवक कुठे गेलाय?
ओ my God.
Oh my God करायला काय झालं? मी जिवंत आहे ना तुझ्या समोर.
नाही नाही, ते महत्वाचं नाहीये. भाजी ठेवली आहे शेगडीवर, करपेल ती.
नवरा महत्वाचा नाहीये, गॅसवर ठेवलेली भाजी महत्वाची आहे.
Family.com.
जगातल्या ना सगळ्या महिलांकडे ना दुर्लक्ष करण्यासाठी एक हक्काची गोष्ट असते आणि ती म्हणजे त्यांचा नवरा. बाबा, आज मला जाणीव होते, वारंवार आठवण येते तुमची. काय यातना भोगल्या असतील बाबा तुम्ही.
दोन संगतीन माझ्या तू येशील का, माझ्या फिरतीची राणी तू होशील का, गोम संगती.
अजून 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 काही व्हेरिएशन येऊ देत ना, कारण मी तोंड घातल्याशिवाय तू बंद होणारच नाहीस ना.
येत करता हो. One limit, 1 minute, important call आहे.
काय
Hello,
mobile, English, attitude.
yeah yeah yeah, yes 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 yes, no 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 no, thank you thank you thank you, sorry sorry sorry.
ए, काय चाललंय?
त्याला आपल्याला एवढाच इंग्लिश येतो.
कोणाचा फोन आहे?
त्याला इम्पॉर्टंट कॉल आहे ना.
Important call? इकडं इकडं आणतो.
त्याला काय करता हो?
काही इम्पॉर्टंट कॉल नाही येतो.
त्याला माझा इम्पॉर्टंट कॉल कट केला हो.
अरे रेकॉर्डेड कॉल येतो,
त्याला का असतो?
ध्वनिमुद्रित केलेला. कळलं?
हा,
हा, काही कळलेलं नाहीये. टेप केलेलं संभाषण होतं ते.
झाला म्हणजे ती गोड आवाजात बाई बोलत होती, ती माझ्याशी बोलत नव्हती.
अरे नव्हती रे बाबा, ते जाऊ दे. मला सांग, कुठे गेला होतास तू?
त्याला तर आजी आहे ना, त्यांनी मला पुस्तकं आणायला पाठवलेला बुक स्टॉल वरती.
पुस्तकाचा तुझा काय संबंध?
त्याला मला काय माहिती, आजीन पाठवला आणि मी गेला.
बा,
बाईसाहेब काय बोलले नाही का तुमच्याशी?
कुठलं पुस्तक आणायला गेला होतास?
ज्याला ते लग्न कसं जुलवतात ना, त्या का पुस्तक आणला होता.
आता या वयामध्ये आई लग्न जुळवते?
त्याला मला काय माहिती, मला काय माहिती, बाईसाहेब काय बोलल्या नाही का तुमच्याशी?
कुणाचं? अरे नाही बोलल्या ना, म्हणून तर तुला विचारतोय ना.
त्याला खरंच ना काय बोलल्या तुमच्याशी? त्याला खरंच नाही काय बोलल्या?
अरे नाही बोलल्या म्हणून तर तुला विचारतोय ना.
त्याला का काय माहिती आहे का? कोण रे? आला आला.
एक माणूस या घरातला एक माणूस माझ्या प्रश्नाचं उत्तर देत नाहीये. बाबा, आज मला कळतेय तुमची तळमळ, मळमळ, ऍसिड.
घरातल्या कर्त्या पुरुषाला किंमत मिळाली पाहिजे, वाजवी दर मिळाला पाहिजे, म्हणून किती तळमळ होती. बाबा.
अरे बाबा,
कोण रे बाबा?
नाही मला असं म्हणायचं होतं, अरे बाबा तुम्ही काय करता आहात?
दिसत नाही का तुला? आता आपण चष्म्याच्या दुकानात जायचंय का?
दिसतंय म्हणूनच विचारतोय बाबा, असं वेड लागल्यासारखे एकटेच का बडबडत आहे?
आता मला वेड लागायचीच पाळी आलेली आहे.
का, काय झालं
आता काही आणखीन व्हायची गरज आहे का या घरामध्ये? या घरामध्ये मी तुमच्यासारख्या एक एक नमुन्याबरोबर राहतोय. माणसाला वेड लागणार नाही तर दुसरं काय होणार माणसाचं?
बाबा? खरं तर ना तुम्ही स्मार्ट व्हायला पाहिजे, स्मार्ट.
स्मार्ट तुझ्यासारखं ओव्हर स्मार्ट.
येस, ऑफकोर्स बाबा. ते म्हणतात ना, पिकतं तिथे विकत नाही, ते खरंय. तुम्हाला माझी कदरच नाहीये.
मला तुझी कदर नाही.
नाही
बाहेरच्या जगाला तुझी कदर आहे का रे?
बाबा, या घराच्या बाहेर पडून बघा, मग कळेल तुम्हाला माझी काय किंमत आहे ती.
हा, या घराच्या बाहेर जगामध्ये तुला किंमत आहे?
मग
काही किंमत नाहीये. परवा नाक्यावरचा इराणी माझ्याबरोबर तुझ्या उधारीवरनं परिसंवाद करत होता. सगळी उधारी फेडली मी तुझी.
ओ नो डॅड, तुम्ही हे काय केलं? शिट!
म्हणजे पैसे द्यायचे नव्हते त्याला?
मग मी मुद्दाम रखडून ठेवलं होतं ना.
का रे, का असं का वागलास?
अहो तो किती घाणेरडी सर्व्हिस होतो तुम्हाला माहिती आहे का? सगळ्या गोष्टी महाग करून ठेवल्या आहेत. हा बरोबर, तुम्हाला बघून त्याला कळलं असणार की तो तुम्हाला एकदम मामू बनू शकतो ते.
बघताय ना बाबा,
बाबा बी स्मार्ट. बरं आजी कुठे गेली आहे?
तुला आता आजी कशाला हवी आहे?
अहो आजीने माझ्याकडे नवीन मोबाईल मागितला होता, तो मी घेऊन आलोय.
आईला मोबाईल हवा होता?
हो
आता या वयामध्ये कशाला आईला मोबाईल हवाय? आता काय गेम खेळत बसणार आहे काय मोबाईलवर?
बाबा,
एक तर दिसत नाही, जाड भिंग आहेत तिला.
अरे
बघ, मोबाईल आणायला पैसे कुठने मिळाले तुला?
<laughs> व्हेरी सिम्पल, तुमचे
मी कधी तुला पैसे दिले?
तुम्ही दिले नाहीत, मी तुमच्या कपाटात ना क्रेडिट कार्ड काढलं आणि मग मोबाईल घेतला. हा बरं, तुम्ही सहीचा विचार करत असाल, सही कशी काय केली, तर ती मला तुमच्यापेक्षा सॉलिड चांगली येते. <laughs> म्हणजे लहानपणापासून प्रगती पुस्तकावरती प्रॅक्टिस करून करून तुमची सही आलेली आहे मला. मला कशाला मारताय? ही सगळी आयडिया आजीचीच होती.
आजी
मग
काय कशाला कशाला हवा असेल तिला मोबाईल?
तुम्हाला माहिती नाही
अरे म्हणून तर विचारतोय ना,
बाबा, तुम्हाला माहिती नाही
म्हणून तर विचारतोय.
म्हणजे तुम्हाला खरंच माहिती नाही?
अरे माहीत नाही म्हणून विचारतोय ना तुला.
हो बाबा, मी खाली गण्याला उभा ठेवून आलोय. आलो एक मिनिटात, त्याला पटकन भेटून. हो
एक या घरातला ना एक माणूस माझ्या एका प्रश्नाचं उत्तर देत नाहीये. अजून बघताय ना बाबा.
Family.com.
बाबा बघताय ना तुम्ही सगळं, मला जरा मदत करावं. हे आईच्या मनात काय आलं मला काही कळत नाही. तिचं वागणं काही टोटल लागत नाही. ए मोबाईल, हे पुस्तक, काय कशाचा कशाला मेळ लागत नाही हो.
बाबा बरे आहात ना? असे एकटेच कोणाशी बोलताय? हा,
बेटा संजना, मला ना वेळ लागायची पाळी आली.
रिलॅक्स, शांत व्हा आणि सांगा काय झालंय.
अगं ना या घरामध्ये काय चाललंय ना ते मला कळतच नाहीये. मग मी काय होतंय मला हे कसं समजावून सांगणार तुला?
एक मिनिट बाबा, कोणाचं काय चाललंय, काय होतंय, काय
अगं आईचं वागणं कळत नाहीये मला.
काय झालं?
आता पहिली गोष्ट, त्याआधी मला तू सांग, दुसऱ्या गोष्टीच्या आधी पहिली येते तीच पहिली.
हां बाबा, बाबा प्लीज
अगं माझं ना आता व्होल्टेज फ्लक्च्युएट होत आहे. हां हां,
तुम्ही आधी रिलॅक्स व्हा आणि सांगा शांतपणे काय झालं.
हे बघ, पहिली गोष्ट, आईनं सेवकला लग्नविषयक पुस्तक आणायला पाठवलं होतं.
हां बर, पहिली गोष्ट.
आता नंतर येते ती दुसरी गोष्ट, आईनं सॅमला मोबाईल आणायला पाठवला.
दुसरी गोष्ट. हां हां,
आता ह्या दोन गोष्टींचा माझ्या डोक्यात काही मेळ बसत नाहीये.
तुम्हाला काहीच माहित नाहीये?
नाही, आता कोणी सांगितल्याशिवाय कसं कळणार?
म्हणजे तुम्हाला खरंच काही माहिती नाहीये?
आता कोणी सांगितल्याशिवाय कसं कळणार?
बाबा तुम्हाला काहीच माहित नाहीये?
आता कोणी सांगितल्याशिवाय कसं कळणार?
मी सांगते.
सांग.
त्याचं काय आहे माहितीये, आजी ना सध्या घरी एकटी असते ना, त्याच्यामुळे ती कंटाळली, तिला ना काहीतरी उद्योग हवाय म्हणून.
हा, म्हणजे स्वतःचे काही छंद फंद जोपासायचे आहेत, पुस्तकं वाचायचे आहेत म्हातारपणी.
येस येस येस.
ठीक आहे, हालचाली मंदावतात. पण मग मोबाईल कशाला?
म्हणजे त्याचं काय आहे माहितीये? अय्या बाबा, माझा मोबाईल आतमध्ये वाजतोय. मी आले आले.
अगं मोबाईल म्हणजे ह्या वयात कशी कोणाला फोन करणार आहे? आणि घरामध्ये लँडलाईन आहे ना, मोबाईलचं सांग तू.
नाही नाही, तुमचे सगळे अंदाज चुकीचे आहेत. मी माझा फोन घेऊन येते आणि तुम्हाला सांगते. प्लीज प्लीज, 2 मिनिटात आले मी बाबा, 2 मिनिटात.
पाहिलं, मी यांना रस्त्यावर आणण्याचा प्रयत्न करतोय, चुकले तो बोट धरून पुढे नेतोय, पण मला काही टोट आली आली सौभाग्यवती.
सदा एकटाच काय बडबडतोयस वेड लागल्यासारखं?
तुम्ही सगळ्यांनी ना मला वेडा करायचा चंगच बांधलेला आहे.
तुला वेड करायची काय गरज आहे का? तू तर लहानपणापासूनच.
हा,
बरं जाऊ दे, माझं तुझ्याकडे एक काम आहे.
काय काम आहे?
मला ना एक बोर्ड पेंट करून हवाय. मी नवीन बिझनेस करायचं ठरवलंय.
कशाला आता या वयामध्ये काही झेपणार आहे का तुला?
हा,
नाही, हे आपला कुठला बिझनेस?
माझं आजपर्यंतचं अगाध ज्ञान, माझे उच्च विचार, माझी उत्तम निर्णय क्षमता, हे माझ्यातले गुण आहेत ना, मला फक्त एकच बिझनेस करण्याची शक्यता दर्शवत आहेत.
कुठला बिझनेस?
वधूवर सूचक मंडळ. मी तर मंडळाचं नाव सुद्धा फायनल केलंय.
काय काय नाव आहे?
सावधान, वधूवर सूचक मंडळ.
सावधान.
हे नाव व्यवसायाला नाही चालणार, म्हणजे सावधान या नावानं व्यवसाय चालणार नाही.
अरे आपण लोकांची लग्न नाही लावायची. अरे हा नुसता बिझनेस नाही, लोकांची सेवा आहे सेवा. आपण लोकांचं नुसतं लग्न नाही लावायचं.
त्यांची सोबत वाटही लावायची. मला मला म्हणायचं होतं की त्यांना आपण मार्ग दाखवायचा, त्यांना वाट दाखवायची. हा,
तुला काही अडचण असेल ना तर मला आधीच सांग. हा
मला माझ्या बापामध्ये तोंड उघडण्याची हिंमत नव्हती, माझी काय टाप आहे.
बरं बरं, तो बोर्ड पेंट करून घ्यायचं तेवढं बघ, मी आपली जाते.
हो.
विसरू नकोस.
नाही, बाबांचं लक्षच नाही माझ्याकडे, अजून आईकडे बघतात. बाबा खरंच मला तुमची दया येते. किती घोर अत्याचार तुम्ही सहन केले असतील बाबा. का तुम्ही अत्याचार का सहन केलेत तुम्ही?
अहो, काय आहे बाबा, अजूनही तुम्ही एकटेच बडबडताय. काय झालं, कशाला इतकं टेन्शन घेतलंय?
अगं तुझी आजी ग, तिने काही नवीन व्यवसाय सुरू करायचं ठरवलंय, लग्न जुळवण्याचं.
हा, म्हणजे तुम्हाला सगळं कळलं.
नाही, सगळ्यात धोकादायक गोष्ट अशी आहे की तिने एकदा काही ठरवलं ना की ती करूनच दाखवते.
अहो, बाबा रिलॅक्स. का, कशासाठी तुम्ही एवढे घाबरताय?
अगं का घाबरतो म्हणजे काय, माझा पूर्वानुभव तसा आहे ना. आपल्या घरातल्या कोणी काही ठरवलं ना की माझ्या पोटात कोळा उठतो मोठा. अगं तिने मला ना या तिच्या वधूवर सूचक मंडळाचा बोर्ड रंगवून आणायला सांगितलंय.
छान, म्हणजे आजीने एकदम मनावर घेतलेलं दिसतंय आता.
हो, तू माझं डोकं बघा, म्हणजे काही आकारात बदल झालाय का?
हं?
काही डोक्यावर परिणाम, काही टेंगळं वगैरे आलेली दिसत आहेत का?
बाबा बाबा रिलॅक्स, कूल, शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा.
ओके, रिलॅक्स रिलॅक्स.
अहो आणि तुम्हाला काहीही होणार नाही, ह्या गोष्टीचा आपल्या घरातल्यांना काहीही त्रास होणार नाही.
म्हणजे
हां,
तिचं ऑफिस, तिचं ऑफिस असेल त्याच्यात बसून ती ती व्यवसाय करेल ना.
येस, एक्झॅक्टली, बरोबर, हुशार आहात तुम्ही.
हा, हे बरं आहे, आपल्याला काही त्रास नाही घरामध्ये. कुठे आहे ऑफिस तिचं?
इथे
इथे म्हणजे जवळपास ह्याच आपल्या एरियामध्ये जायला यायला तिला सोयीचं असं.
नाही नाही नाही, इथे म्हणजे इथे, या ठिकाणी, आपल्या घरात इथे. बाबा, बाबा काय होतंय तुम्हाला? आई, आजी, दादा, सेवक.
ए, आरडाओरडा थांबव, घरामध्ये गोळ्या नाही आहेत.
बर, हा,
केमिस्टकडे जाऊन गोळ्या घेऊन ये ताबडतोब.
आणते आणते.
छातीत जोराची कळ.
बाबा रिलॅक्स, बाबा शांत व्हा, कूल, मी आणते.
देवा, तू या घरामध्ये आणखीन काय काय लीला घडवणार आहेस?
वाह, क्या बात है! खरंच तुम्ही ग्रेट आहात. म्हणजे मला न भेटता आज तुम्ही माझं नाव कसं काय ओळखलं?
आपण कोण?
मी लीला. अहो अहो, तसं म्हणजे माझं नाव लीलाधर, पण काय इकडे ना सगळे मला लाडाने लीला म्हणतात.
लोक तुमचे या वयात सुद्धा लाड करतात लीला?
या वयात म्हणजे? ओ, माझं अजून वय कुठे झालंय? माझं अजून लग्न व्हायचंय. वय झालंय ते तुमचंच.
खरंय तुमचं. या घरात 2 दिवस राहून दाखवा, अकाली वृद्धत्व कसं आहे तर कळेल तुम्हाला. बर ते सोडा, काय काम आहे आपलं?
मी लग्नासाठी आलो होतो.
अरे बापरे, आम्ही व्यवसाय सुरू केला ह्यांना कसं कळलं? अहो आम्ही अजून जाहिरात सुद्धा सोडलेली नाहीये.
ते रस्त्यावर एक उंच पण मूर्ख दिसणारा मुलगा जोर जोराने ओरडून जाहिरात करतोय.
मूर्ख आणि उंच, दुसरा कोण? सॅमच असणार आमचा. हे बघा, कल्पना आली ती डोक्यात व्यवसाय करायची, पण अजून व्यवसाय सुरू केलेला नाही आपण. या.
थांबा थांबा.
ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन देम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family.com.